शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याकडं सोलार आहे किंवा आपण सोलार घेणार आहे तर हे ॲप्लिकेशन तुमच्याकडं असणं गरजेचंच आहे. आपण महायोजना दूत हे जे काय आमचं यूट्यूब चॅनल आहे तर आपण सोलार संदर्भातली जे काही तुमचे प्रॉब्लेम असोत, शासकीय योजनाविषयी त्याच्याबद्दलचे काही अपडेट असोत किंवा मग इतरही मेंटेनन्स संदर्भात जे काही कामं असोत या संदर्भात आपण काम करतो. तर आपलं जे काही आहे ते कृषी मित्र नावाचं ॲप्लिकेशन आज जे काय आहे 2026 1 जानेवारी 2026 आम्ही लॉन्च केलेलं आहे. तर प्रत्येकाकडं हे ॲप्लिकेशन असणं गरजेचंच आहे. का गरजेचं आहे ते आता मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय काय सर्व्हिस मिळणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या सोलर संदर्भात काय काय फायदे होणार आहेत, मी तुम्हाला थोडक्यात या ॲप्लिकेशनबद्दल माहिती सांगणार आहे. तर मित्र हो, आपलं तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा, हे ॲप्लिकेशन आपलं प्ले स्टोअरला लॉन्च झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण बघू शकतो आमचं जे काही ॲप्लिकेशन आहे तर हे कृषी मित्र या नावाने ॲप्लिकेशन आपलं लॉन्च झालेलं आहे. अशा पद्धतीत हा लोगो आहे. शिवनेरी बिझनेस प्रायव्हेट लिमिटेडचं आपलं ॲप्लिकेशन आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ॲप्लिकेशन लॉग इन करायचं, डाउनलोड करायचं आहे तर आपल्या मोबाईलमधल्या प्ले स्टोअरमध्ये तुम्ही जा. प्ले स्टोअरमध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणावर तुम्ही कृषी मित्र हे बघा इथं सर्च करू शकता, KRUSHIMITR कृषी मित्र म्हणून सर्च करा. त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं एक ॲप्लिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी दिसू लागेल. हे ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर आता मी इन्स्टॉल केलेलं आहे, त्याच्यामुळं मला डायरेक्ट ओपन नावाचा ऑप्शन या ठिकाणी मिळतोय. तर मी आता डायरेक्ट या ठिकाणावर याला ओपन करणार आहे. ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे तर हे पहिले तर आपल्याला तर अशा पद्धतीत तुम्हाला या ठिकाणावर एक इंटरफेस या ठिकाणी दिसणार आहे. इथे तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम आपली भाषा सिलेक्ट करायची आहे. भाषा सिलेक्ट केल्याच्या नंतर जे आहे तर या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर करण्यासाठी एक ऑप्शन देत आहे. इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. तुम्ही जर रजिस्टर नसाल तर रजिस्टर here या ठिकाणी क्लिक करायचं आहे. इथे तुमचा जो काही रजिस्टर नंबर आहे तो रजिस्टर नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे तुम्हाला आणि या ठिकाणावर सबमिट करायचं आहे. आता मी ऑलरेडी जे आहे ते रजिस्टर आहे म्हणून मला हे आहे लॉग इन करण्यास सांगत आहे. तर या ठिकाणावर जे आहे ते रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला पूर्ण नाव पत्ता भरल्याच्या नंतर काय होणार आहे की तुम्ही प्रॉपरली इथं लॉग इन पेजवर यायचं आहे. लॉग इन पेजवर येऊन तुमचा मोबाईल नंबर वगैरे या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणावर जे आहे ते पासवर्ड पिन विचारत आहे. या ठिकाणी तुमचा पिन टाकून तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्याच्या नंतर तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये सक्सेसफुली लॉग इन होणार आहात. लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा पद्धतीचा एक इंटरफेस या ठिकाणावर दिसू लागेल. हे जे ॲप्लिकेशन आहे तर आपण हे डेव्हलप केलेलं आहे. आता याच्यामध्ये आणखीनही भरपूर काही कामं बाकी आहेत, परंतु आता आपण जे आहे ते लॉन्च केलेलं आहे. सर्वप्रथम याच्यामध्ये आपल्याला शासकीय योजनाची पूर्ण माहिती या ठिकाणाहून आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आपलं मोटरसाठी आपण हेड कॅल्क्युलेशन जे आहे, आपल्या शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे हेड कॅल्क्युलेशनचा. तर हेड कॅल्क्युलेशन संदर्भात या ठिकाणी आपण हे करू शकता. तुमची मोटर कोणती आहे हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर AC आहे, DC आहे, या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे. हे सगळ्या डिटेल भरल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणाहून हेड कॅल्क्युलेट हे करता येणार आहे. तर आता हे <clears throat> तुम्ही त्याच्यानंतर तुम्हाला किसान सुविधा पोर्टल जे आहे गव्हर्नमेंटचं, तर या ठिकाणी मिळणार आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजेच तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व कंपन्याचे नंबर्स हे अवेलेबल असणार आहेत आणि या ठिकाणी सर्व कंपन्याची तक्रार करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. शासकीय योजनेमध्ये जर तक्रार करायचं असेल तर आपल्याला महावितरणच्या पोर्टलवर इथून रिडायरेक्ट केलं जाईल. त्याच्यानंतर जे आहे तुम्हाला प्रत्येक कंपनीचे जे काही नंबर आहेत ते या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल असणार आहेत नंबर. त्याच्यानंतर हे अपडेटेड नंबर असणार आहेत. आता हळूहळू याच्यात सर्वच कंपन्या लिंक करणं चालू केलेले आहेत आम्ही, तर लिंक करणारच आहेत. प्रत्येक कंपन्याचे मेल ID, website आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत इथं अवेलेबल असणार आहेत. त्यामुळं हे ॲप्लिकेशन प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असणं गरजेचंच आहे. आता सर्व आपण कंपन्याचे याच्यामध्ये जे आहे ते नंबर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सर्व हळूहळू जे बाकी कंपन्या आहेत, वेंडर आहेत, त्याच्यामध्ये आम्ही जे ॲड करत आहोत. दुसरी गोष्ट म्हणजेच आता आपले WSRचे जे काही प्रोडक्ट आहेत सर्व या ठिकाणाहून तुम्ही खरेदी करू शकता. आता याच्यामध्ये हेड असोत, त्याच्यानंतर ACDC controller आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला कोणाला MC4 connector किंवा केबल वगैरे हे जर काही लागत असेल, अर्थिंग किट असतील, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणावर आपल्या अगदी म्हणजेच याच्यामध्ये डिस्काउंटेबल रेटमध्ये या ठिकाणी ह्या मिळणार आहेत. आपण खरेदी करू शकता पूर्ण. आता याच्यामध्ये भरपूर सारे आमचे प्रोडक्ट येत्या काळात जे आहेत ते ॲड होणार आहेत. हे तुम्हाला एका क्लिकवर जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणाहून तुम्ही खरेदी करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता जे आहे त्याच्यामध्ये आमचे प्राईम मेंबरशिप आहे. प्राईम मेंबरला जे आहे ते 5 ते 10% याच्यावर डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. तुम्ही प्राईम मेंबरशिप जॉईन करू शकता. इथे योजनेमध्ये काही बदल झाल्यास आम्ही वेळोवेळी तुम्हाला पुश नोटिफिकेशनद्वारे या गोष्टी कळवणार आहे. त्याच्यानंतरही आता समोर जाऊन जे आहे ते आमच्या ॲपमध्ये तुमचा सोलार जर खराब झाला, तुमचा सोलार जर नादुरुस्त झाला, तर तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जर दुरुस्ती करायची असेल तर वन क्लिकवर तुम्ही आमच्या जे काही ॲप आहे या ॲपमधून तुम्ही तक्रार रजिस्टर करू शकता. ही तक्रार जी आहे ते थेट आमच्यापर्यंत येईल, ॲडमिनला मिळेल. ॲडमिनकडून तुमचं 24 तासाच्या आत तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते ते सॉल्व्ह केले जातील. अशा पद्धतीत आम्ही हे जे आहे ते ॲप्लिकेशन बनवलेलं आहे आणि प्रत्येक जे काही आहे या ॲप्लिकेशनसाठी मेकॅनिकल्स आणि वेंडर हे आपले रजिस्ट्रेशन करणे चालूच आहे. प्रत्येक तालुका स्तरावर आपल्याला वेंडर हे रजिस्टर करायचे आहे. याचबरोबर जे काही दुकानदार बंधू आहेत, जे मशिनरी स्टोअरवाले आहेत यांच्यासाठी एक खास आपल्याकडे ऑफर असणार आहे की प्रत्येक ठिकाणी आपलं जे काही WSRचं मोटर, आता सोलार मोटर बरोबरच आपल्या इलेक्ट्रिक मोटर सुद्धा आहेत, त्याच्यानंतर इलेक्ट्रिक कंट्रोलर सुद्धा आहेत, डिफरंट डिफरंट व्होल्टेजच्या मोटर्स जे आहेत ते आता सोलार सेगमेंटमध्ये लागणाऱ्या कमी व्होल्टच्या मोटर सुद्धा आपण मॅन्युफॅक्चर करत आहोत. ह्या मोटर सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आमच्या ॲप्लिकेशन थ्रू किंवा आमच्या वेबसाईट थ्रू जे आहे ते तुम्हाला या ठिकाणावर सर्वत्र उपलब्ध होणार आहेत. त्यामुळं आजच हे कृषी मित्र नावाचं जे ॲप्लिकेशन आहे आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या. मला तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक त्याची ॲप्लिकेशनची दिलेली आहे. त्यानंतर स्क्रीनवर जो नंबर येतोय त्या नंबरवर तुम्ही मला हाय म्हणून जर मेसेज केला तर त्यामध्ये ॲप्लिकेशनची लिंक येणार आहे, तुम्ही डाउनलोड करून रजिस्टर करू शकता. तुम्हाला या ॲप्लिकेशनमधून भरपूर सारा फायदा होणार आहे. मित्र हो, तुमच्याकडे सोलार असेल तर हे ॲप्लिकेशन तुमच्याकडे असणं गरजेचंच आहे. येणाऱ्या काळात या ॲप्लिकेशनमुळं तुमचा काही भरपूर सारा फायदा होणार आहे. आणि तुम्ही जर सोलार घेणार असाल तर त्या संदर्भात सुद्धा याच्यामध्ये भरपूर काही सोलारविषयी तुम्हाला माहिती मिळणार आहे. त्यामुळे हे ॲप्लिकेशन तुम्ही आजच डाउनलोड करून ठेवा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.